संक्रांती स्पेशल हे तीळ शेंगदाणे लाडू तुम्हाला पण बनवायचे आहेत का? चला तर मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते. इथं काय करायचं आहे, एक वाटी तीळ मंद आचेवरती गॅस बारीक करून भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर चला एक वाटी शेंगदाणे हे पण मंद आचेवरती बारीक गॅस करून भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चला इथे आपल्याला पावडर बनवून घ्यायचं आहे मिक्सरमधून. त्यानंतर चला आता इकडे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. गूळ टाकून ह्याच्यामध्ये थोडंसं थोडंसं एकदम नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. हे आपण छान असं पाक बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चला हे सगळं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये ना मिक्स करणार आहोत. आता हे सगळं मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण इकडे काय करायचं आहे, एका प्लेटला छान असं तूप लावून घ्यायचं आहे, सगळीकडे भरून लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याला हाताला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला हाताला तूप लावून छान असे सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. मस्त सगळे लाडू वळल्याच्या नंतर इथे बघू शकता आपले छान किती छान दिसत आहेत हे लाडू. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. हे लाडू एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही पण नक्की एकदा हे लाडू बनवून बघा.